खूपच करतात, खूपच करतात निरा. असे दाखवतात कलेक्टर आहेत कुठचे. हं, एवढं काम तर मी असं झोपीत करतो, एवढं तर दाखवतात. काय असलं काम आहे काय माहिती. हं, अहो द्या ना व, दे ना आणून, नाही तर मला तरी न्या. मी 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 येतो ना.
रश्मी, बडबड नको करू, चुपस, काम चालू आहे माझं.
मग सांगितलं ना, द्या ना मला, मला द्या ना, मी आणते ना, नाही तर मला न्या सोबत. कायचं कायचं काम चालू आहे, काय आहे ते फोनात पाहू दे.
रश्मी, बडबड नको, चुपस. हा, फोन लावला मी. हा हॅलो, हा हा म्हटलं, हा हा, सर, मी अं, रवी बोलून राहिलो. अरे हा, बोला बोला, हा, बोला रवी बोला. मी तुम्हाला कॉल करणारच होतो. हा म्हटलं संध्याकाळी आहे का वेळ मग तुम्हाला? भेटून घेऊ आपण, काही डिस्कस केलं जाते. अं, नंतर मग अं, माझं प्रोडक्ट तयार आहे पूर्ण, पाहून घ्या तुम्ही, नाही तर फॅक्टरीत आलं चालते.
हं, सदा पाहिलं तर काम काम काम, हे तयारी ते तयारी, याची मीटिंग त्याची मीटिंग, अमक्याचा फोन टमक्याचा, सर सर सर. लय टाइम आहे माणसाले. तल तोड तोड लोकांसंग बोलायले, बायकोसोबत बोलायले एक मिनिट टाइम नाही.
अं, ठीक आहे, मी तुम्हाला पंधरा मिनिटानंतर कॉल केला चालेल का? नाही, माझी एक मीटिंग आहे संध्याकाळची, जर ती पोस्टपॉन होत असेल तर मग अं, आपण भेटू शकतो, नाहीतर मग अं, उद्या चालेल का तुम्हाला? उद्या आहे का तुम्हाला वेळ? नो प्रॉब्लेम, चालेल ना, चालेल चालेल. तुम्ही तुमचा वेळ बघा, असेल वेळ तर आज भेटू, नाहीतर मग अं, उद्याही चालेल. ठीक आहे, पण मला तुम्ही सांगून द्या, म्हणजे मी मग माझे पुढचं शेड्यूल लावतो त्यानुसार. हां. बस फक्त दहा मिनिटात सांगतो मी तुम्हाला. हां, ओके सर, ओके, ठीक आहे ठीक आहे, I am call back. आठ दिवसाच्या पहिले दहा खेप फोन केलेले का ना, आता त्याला म्हणून राहिलं ये, आता त्याच्या मीटिंग आहे. फार लोक हे करतात, सतावतात. आठ दिवसाच्या पहिले लागे आज येऊ का न उद्या येऊ का न परवा येऊ का, त्यातलं का एक काम धड होत नाही. आजचा दिवस रिकामा होता, आज याचं काम अटकून गेलं असतं, उद्या दुसरं. हा काय सांगा टाकून ठेवते का उद्या लोक.
सगळे काही माझ्यासारखे नसतात तुमच्या इशाऱ्यावर नाचणारे. पा पा लोक भाव देतात का? हम्म जो तो आपापला टाइम सांगते. मीच एक रिकाम टेकडी तुमच्या मागे मागे फिरते. अ, द्या ना मग तेवढं घेऊन, नाही तर मला तर द्या, पैसे द्या मला, मी जाते ॲटोनं जाते, ॲटोनं येते, मी आणते.
थांब ना रश्मी, मॅटच का होतो इकडे? कोणाला कायचं टेन्शन, कोणाला कायचं टेन्शन? लोक खात राहते तेच ते तेच ते. सांगितलं ना आणून देईन. आणि तू कुठे चालली? ॲटोनं चालली, ढामकं करतो आणि टामकं करतो. जा मग आता, जा, तुला काही काम असेल तर कर, नसेल तर जाय बस तिकडे. अं, आपल्याला आपल्या कामाचं टेन्शन येईल ते पानसट गोष्टी. सांगितलं ना आणून देतो, अरे पण नाव नको काढू. मला इकडे ऑफिसला जायला उशीर होऊन राहिला.
हं, जा जा, ऑफिसला चालले का जा. इतके फोन करतो, इतके फोन करतो ना की गेले कामच सुचू देत नाही. मीटिंगमध्ये असले तरी फोन करतो. हा माझं ऐकत नाही. थांब आता, आता रश्मी काय म्हणतात तेच सांगतो. अरे काम आहे त्याची, काम आहे, ऑफिसला वेळ होऊन राहिला, मी रिकामी आहे काय? हं, मलाही काम आहेत.
माझा फोन हा इथं आहे नाही. चल रश्मी, बाय. हा, आज मला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. हा सांगतो, आज मला दोन मीटिंग आहेत अर्जंटची आणि आता जर यानं जर फोन केला तर याची तिसरी, म्हणजे आज तीन मीटिंग आहेत मला. आजचा पूर्ण दिवस माझा बिझी आहे एकदम.
मी का तुम्हाला डिस्टर्ब करत असते का? म्हणजे तुम्ही काय मला रिकाम टेकडी समजले का? मला काही कामं नाही आहेत का दुसरे? आणि मी कशाला तुम्हाला फोन करणार आहे? मी नाही फोन घेऊन करत. आणि चुकून लागले तर ते काही मला माहिती नाही. मी आता माझा फोन आनंदाला आणि खुशीला देते खेळायला. त्यांनी जर बटणं दाबले तर मला काही माहिती नाही. हा आरामशीर खा, सांडायचं नाही बाबू. पुढे सरक, पुढे सरक थोडसा. खाली सांडते तो भाता. सरक सरक सरक, पुढे सरक दीदी जवळ.
जीजी इजी भाता थाव भाता थाव.
अगं तसं नाही, तसं नाही. दोघं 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 खाणार आहे. खुशी दादाला दे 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 दे. इकडे सरको प्लेट, दादा जवळ सरको.
दे.
हा शानी आहे माझी बाई. हा दादा आणि दीदी सोबत सोबत जेवतात. शेअरिंग शेअरिंग है ना. शानी शानी मुलं आहेत माझी. सांडायचं नाही हा. खा आता खा. काय झालं हो रश्मी, कायचा विचार करून राहिली? काय नाही ताई. अं, ताई तुम्हाला कुरकुरे करता येतात का? ओय बाई, कुरकुरे घरी काय करायला लागतात? हा यायचे पाहिजे ना, काय सशाचे कान आहेत. हा काही नाही बोलून राहिले कोणी. पाय नको ऐकू गेलं कुरकुरे म्हटलं तर लागे. काय रे चुच्चुरेवाले हो. काही नाही, भाता खा भाता. <laughs>
तुरतुरे.
काही नाही तुरतुरे नाही तारतुरे नाही, काही नाही. गंमत केली त्या काकून. कुठे आहेत आपल्या घरी? आपल्या घरी नाहीतच. खा शेंबडे हो. तसंच शंभूळ होऊन राहिला. रात्रभर खरखर केले पोरानं, सर्दीनं कफ झाला सगळा, खोकलत जाय. चला भाता खा मग ना. गंमत केली काकून. कोणाजवळ नाहीत कुरकुरे?
नाही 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 तुतुने नाही नाही तुतुने भाता भाता खा भाता.
हा भाता खा. शहाणी पोरं भाता खातात. खा भाता. तुला खायला पाहिजेत कुरकुरे? लेकराचे एकटा नाव नको काढू. तेव्हा कशा ऐकतात. कान पाय, कान पाय त्याची इकडेच असते. लक्ष पाय इकडेच आहे. हे पाय, हे पाय चिमणी पाय कशी पाहते. लक्ष इकडेच आहे तिचं. तिच्या एक ताणू नको बरं रश्मी, लेकराला लय सर्दी आहे. रात्री आनंदाचं तर पूर्ण राग बंद झालं, त्याला जाग आला, खोर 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 करे. विक्स लावली, ते गोळी टाकली, मग बरं वाटलं त्याले. हो ना ताई. नाही त्यांले नाही, पण ताई मला खूपच खा वाटून राहिले, म्हणजे खरंच खा वाटून राहिले.
मग माझा रवी तर घरी होती, मग रवीला आणायला लावावं लागत होतं, तिकडेच खावं लागत होतं, कागद फेकून द्यायला लागत होता. नाही तर कोणाला सांग ना, ते दारात कोणी पोरगं असेल ते पाठवून आणतात लेकरं. कोणीच नाही दारात, पाहिलं मी. आणि यांले म्हटलं ते गेले ऑफिसला जायला वेळ लागला, उशीर होऊन राहिला मला ना, उशीर होऊन राहिला मला, चालले गेले. जाऊ दे, घरी नाही करता येते ना आपल्याला आहे ना बाई. मी काही केले नाहीत बाई रश्मी कधी, आणि मग कधी माहिती नाहीत बाई कशी करा लागतात तर. मी फोनमध्ये पाहिलं होतं ताई, होतात भातापासनं होतात म्हणतात. हो का? ब- पाय बाई मग करून पाहतो का मी लेकरायला तर वाटून मग तिकडे, कारण कसं लेकरायला जर दिसलं जरी ना, कढई जरी ठेवली ना, ते येईल तर माहिती आहे तळलेलं तुळलेलं किती आवडते, आणि लेकरं मग काही ऐकणार नाहीत. का वा लेक माय बाई हो. <laughs> जेवण चालू आहे का वा लेकरायचं? अम्मा राजा जिम नाही ला ज ज तेच तर म्हटलं बाई, लेकरायचा आवाज नाही. <laughs> मग बाई एका ताटात दोघं दोघं भाऊ, हा जेवा जेवा प्रेम वाढते. मग <laughs> ही चिमणी बरीच बसली हो एका ताटात. हा वळून नाही राहिली का ताट, वळून नाही राहिली का? हे तर लय इचकट बोलायची आहे, जीव देत नाही त्याले.
भाता भाता था भाता था.
<laughs> हा तू खाय तू खाय, मी मी मग खातो, मी जेवतो ना मग, हा मग जेवणात खातो, तू खा भाता खाऊन नाही ना खा. अबे ना नकाचे तू म्हणत नाहीस का आजीले जेवायला ये म्हणून, पोट फुगीन भलं म्हण आजी ये जेवायला म्हण.
ना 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 भाता ना ना भाता मी भाता था, तू भाता था नाही.
पाय ओ कशी आहे, मला देत नाहीस भाता, मी भाता खा नाही. मग आता तर मला भूकच लागली. मोहिनी मला तिकडे स्वयंपाक करूच नको, आता खुशीचाच भाता खातो मी, मला खुशीचाच भात पाहिजे. मला भूक लागली. हं तुला भूक लागली तर मला नाही लागली. पाय तो दादा कसा म्हणते आजी भाता खा, हं, तू म्हणता नाही खा. हं नाही आता तुला भाताच खातो मी. <laughs> हवा आजीला नाही म्हणताय का? हा
ना भाता ना भाता खा ना मी मी भाता खा.
नाही नाही भाता तर मी खातोच तुला, खातोच मी भाता तुला. आनंदा मी खाऊ? पाय दादा काय म्हणते, दादा हो म्हणते की नाही पाय.
था था अदी था भाता था.
ओ my बाई मग गुणाचं राजा पाय व प्लेट घेऊन आला व माझजवळ. <laughs> मी नाही खात मा, मी नाही खात, तू खाय खाय. मोहिनी तूप टाका लागत होतं लेकराच्या भातावर. हा ते पाय ते पाय नो ते पाय नो शेंगी कशी पाहते का व चिमणे, तुला भात कमी पडला काय? हा <laughs> मम्मी हे पाहा ना, तोंड पाहा ना किती डांबरलो. बाबा बाबा तिला तर वाटतं मला भात खातेस का खरंच? काय झालं खुशी? हा आजीने भात खाऊ देत नाही काऊन? हा ए खुशी घे व माय घे, इचकटली म्हणले पाहिजे तुला भाता. काय तूच काय मला राजा किती सुगुणाचा आहे. हम्म सोना राजा खा बा खा भाता खा. दे द्या आपल्या इचकटली दे. काय झालं सकाळपासून काय माहित, आज निरा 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 जशी काही काही हेच करून राहिली. काय हो आ बीबी भरले का माय तुले? चिमटा घेतला तुले? आ थांबतो आता मंदिरातच नेत नाही. मोहिनी मी आजपासून खुशीची आजी नाही हा, मी आनंदाचीच आजी. <laughs> आई आज तिले बरंच नाही वाटून राहिलं, ते सर्दी झाली आणि ते थोडस तिले गणगणच होऊन राहिलं. हो ना, त्या सर्दीनच करून राहिली अशी. बाई ये ये बा ये माझं ये बाई, भाता खाता नाही मी, मी कायले खाऊ बाई तुला भाता. ये मा ये ये जेव.
अगं बेटा थंड.
सांडत नाही, मी धरून ठेवली प्लेट, सांडत नाही. तू मागं सरक मागं सरक. <laughs> मम्मी तुम्ही यायले घेऊन जाता का तिकडे पोर्च मध्ये बसवा, तिकडे काही दिसते गळ्या गोळ्या ते पायतात आणि खातात ते. आम्हाला जसं काम करायचं आहे किचन मध्ये, येऊ नका देऊ फक्त लेक राहिली इकडे. बरं माय बाई काम करता का? चला रे चला बाबा, आपण तिकडे चिवताई कवताई पाहून भाता खाऊ. आ चल चालो बाई, ये रे दादा ये. का होतात का चांगले? अरे मोहिनी ताई हे तर सगळं तेलात सुटलं, सगळं तेलातच गेलो मोहिनी ताई, हे जुटलं नाही बरोबर. मला तुम्ही भात नाही कुस्करला चांगला. अ, नाही ना हो रश्मी, चांगलं तर केलं तू सांगितलं तसं तसं. थोडंसं मीठ टाका आणि थोडंसं तेल टाका आणि कॉर्नफ्लावर टाका, टाकलं तर खरी. अरे मोहिनी ताई मला असं वाटते थोडंसं तांदूळाचं पीठही टाका लागत होतं, आपण मैदा टाका लागत होता का मोहिनी ताई याच्यात? मैद्याने चांगली बाइंडिंग आलीस ती का मोहिनी ताई? हे तर काहीच नाही हो, तेलातच हे झालं. रश्मी तो चमचा फिरवतो खरी ते जोडीन ना, चमचा हलवून तो चमचा तर ठेवला तो ते झारा ते गरम होईन, पायाचा तर चटका लागेल. हे बिघडला मोहिनी ताई, गेलं तेव्हा या काहीच नाही. पाय सगळा भातच झाला त्याच्यात, काहीच नाही ते राहिलं. रश्मी पूर्ण माहित नाही तर हेंगडं मेंगडं करू नाही सामानाचा नासोडा. मम्मी आली की बोलतेत आता. त्याच्यापेक्षा पाच रुपयाचा पाकिट विकत आणा लागत होतं बिचारे. हा हे तेल किती वाया चाललं आता, मम्मी बोलतातच पाय ना. गॅस तरी बंद कर, ते तेल थंड झालं की मी गाडून तरी घेत होते. हे टाकून देत आहे ती मग लवकर गायच्या याच्यात. हा भात ठेव उचलून, हा चांगलाच आहे, दे उचलून ठेवू ना. कुठं लोक करतात व का झालं नाही का मग आता लेकरं राहत नाहीत ना. मोहिनी काय करून काय राहिले अशा, काय करून राहिले बाई त्या दोघी जणी काय तवून राहिले बाई. हो ना मग सांग आता लेकर राहिले होता कुठं लोक राहते. अ बाई इकडे इकडे मा तिकडे नको जाऊ ना, इकडे ये बरं बाई, ये बरं इकडे. सरक बाजूला मम्मी येऊन राहिल्या. हा भात ठेव तिकडे नेऊन फ्रीजात दाखवू दे ती प्लेट ठेव त्या तेलावर. हो कव काय करून राहिले तयन करून राहिले काय तर कव मोहिनी तुला माहित नाही का लेकराला सर्दी खोकल्या काल तयन करून राहिली तू, कायच करून राहिली माय आणि भाताचं काय करून राहिली ती? आ रश्मी मग तुला मै मै होते ना मग काय त्या तैनाजवळ उभी राहून राहिली. आता तर चिवडा केला लाडू करून ठेवले वर काय काय आता करून राहिले.
अ, मम्मी, आम्ही कुरकुरे करून पाहिले घरी. काय करावं माय, तुला कुरकुऱ्याचं झालंच नाही का अजून? दाखव, मी देतो तुला आणून दुकानातून. आता मग तो म्हणे ना यार, अं, सतीशच्या दुकानात गेली तर ते तुला ते पिवळ्या रंगाचं पाकिट नव्हतं ना, ते दुसरे होते ते स्कूल टाइम आणि काही काही चांगले माहिती ना, नाव मला येतही नाहीत. तर ते म्हणलं तर तू म्हणतो ते पाहिजे नाही. थांब, तिकडल्या दुकानातून आणून देतो मी. हा काय घरी नसोडा कल लाव लाव का आचार नि भा का कुठच्या तुम्हाला कुरकुरे येतात का लगे घरी करता आता? काही बाई मोहिनी, तुलाही समजत नाही. बसली ते तैनाचं तेल गरम करत, त्या पोरीला माय माय झाली तर बसा मग. अजून ते घरात लेकरायले सर्दी खोकला आहे, हा लेकर राहून नाहीत राहिले. उचला ते रमाय, काय माय तेलाचा नासोडा केला बर, एवढं मोठं तेल गेलं वाया. माय बाई, तो का भात तोंड राहिले का तुम्ही त्याच्यात?